बावड्या, कसं मास्तर म्हणीन तसं. चल मग, आज जगातला कोणताही पाडा म्हणजे टेबल झिरो मिनिटामध्ये कसा घपकन सांगतो, कसा खपकन सांगतो बघ. चल मग, घरातल्या लहान मुलगा असेल, मुलगी असेल, आजूबाजू शेजारी पाजारी असते, कोणी असेल तरी इथून पुढं पाड्याचं म्हणजे टेबलचं टेन्शन खल्लास भावड्या. चल मग, खपकन करून दाखवतो. म्हणजे दोनचा आहे तर दोनचा पाडा आला पाहिजे आणि एकचा एकचा मांडायचा, टेन्शन घ्यायची गरज नाही. बघ कसा मांडतो बघा दोनचा. दोनचा पाडा म्हणजे दोन दोनचा फरक. दोन बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा. दहा आल्यानंतर पाय हातचा येतो, तिकडे काय करायचा? एक पॉइंट मांडायचा. परत झिरो दोन दोन, दोन दोन चार, दोन सहा, दोन आठ, आणि पुन्हा झिरो. पुन्हा आला काय भावड्या? डॉट म्हणजे पॉइंट. काय आलं का पहिली स्टेप? हुशार नाही तायडे, मी कोणाला सांगू नको. चल मग, सेकंड स्टेप पाय. एक आणि एक किती होते भाऊ? दोन. दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार, चार आणि एक पाच, पाच पण याच्यामधला एक हातचा इकडे ऍड झाला, मग ह्यो कट करायचा आणि त्याच्याऐवजी पाच आणि एक सहा मांडायचा. सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा आणि एक किती झाले बावड्या? ह्यो एक कट करायचा, त्याच्या बदल्यात अकरा आणि एक किती मांडायचे? बारा. कसा टेबल तयार झाला बावड्या? हुशार आहे का नाही तायडे? मी कोणाला सांगू नको. चल मग, खपकन तुझ्या लहान बाळाकडून, मुलाकडून करून घ्यायला विसरू नको. लाईक कर, नाही तर जाऊ दे तिकडे, मी लाईक साठी काम करत नाही ग तायडे आणि भावड्या.